सुटला पहिला सेमी या मैदानातला सुटला. एक गाडी बाद झाली आणि इकडं सात गाड्यात लढत चला, दुसराही बाद झाला. सहा गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय पहिला गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर असे दोन गाड्यात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय आणि बाजी कुणी मारली? आड्याला होते विटेकर, त्याच्या शेजारी होते बेलवडीकर. या गाड्या सोडून येणार, बाहेर चालत यायचं आहे.
या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं.
सेमी फायनल एकचा निकाल. फायनल साठी गाडी पात्र ठरली. तास क्रमांक दोन व धावली गाडी वैभव पिसाळ विठा ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. तास क्रमांक तीन व धावली गाडी केदारनाथ प्रसन्न कैलासवासी संजय जाधव कल्याण बेलवडीकरांचा आदत किंग रायाभाय ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक पाच व धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न अंबाजी आबास आबासाहेब हनुमंतराव अवतडे देवाराज.